नमस्कार, मी डॉक्टर अतुल राक्षे. शीतपित्त म्हणजे अर्टिकेरिया. अंगावरती पित्ताच्या गांधी येणं, खूप मोठ्या प्रमाणावर खाज येणं आणि कितीही वेळ खाजवलं तरी ती खाज न शमणं, अशा प्रकारची समस्या घेऊन खूप लोक आपल्याकडे हल्ली येतात. ज्यांची प्रकृतीच मुळात पित्त प्रकृती आहे, ज्यांना काही आहाराच्या ऍलर्जीज आहेत, उदाहरणार्थ काजू, पिस्ता, शेंगदाणा, द्राक्ष, स्ट्रॉबेरी, मटकी, चवळी, घट्ट आटवलेले दुधाचे पदार्थ, ताक, दही आणि ज्यांना काही कपड्यांच्या ऍलर्जीज आहेत, म्हणजे खूप सिंथेटिक क्लोथ्स किंवा खूप टोचणारे कपडे घातल्यानंतर अंगावरती ज्यांना पित्त येतं, किंवा आमटी म्हणजे तुरीच्या डाळीचं वरण त्याची केलेली आमटी किंवा मुगाची सुद्धा आमटी केली तर त्याच्यामुळे पित्ताचा प्रकोप होतो असं आयुर्वेद म्हणतो आणि अंगावरती अशा प्रकारच्या गांधी येतात. याच्यामध्ये सामान्यतः ऍलर्जीच्या गोळ्या दिल्या जातात, जे चुकीचं नाहीये, परंतु आयुर्वेदामध्ये बृहद हरिद्राखंड, त्यानंतर लघुसूतशेखर यांच्यासारखी शीतपित्त प्रभंजन वटी नावाची एक गोळी मिळते. अतिशय उत्तम औषधं आयुर्वेदामध्ये त्यात उपलब्ध आहेत. परंतु एक नक्की लक्षात ठेवा की शीतपित्त ज्या व्यक्तीमध्ये आहे ती पित्त प्रकृतीची व्यक्ती असेल आणि त्यांनी पित्तकर म्हणजे पित्त वाढवणारं अन्न आणि तशा प्रकारची जीवनशैली जर सोडली नाही तर मात्र शीतपित्तावरती नियंत्रण ठेवणं अत्यंत अवघड असतं. शीतपित्ताच्या अनेक पेशंट्समध्ये रक्तामधल्या इओसिनोफिल्स वाढलेल्या असणं आणि पित्ताशयात खडे असणं अशा प्रकारची सुद्धा लक्षणं दिसतात. त्यामुळे मूळ पित्तावर काम केल्याशिवाय, मूळ पित्ताच्या प्रकृतीवरती तशा पद्धतीनं आहार आणि विहार तुमचा बदलल्याशिवाय शीतपित्त पूर्ण बरं होत नाही. त्यामुळे तुमच्या तुम्हाला जर शीतपित्त असेल तर केवळ खाज कमी करणाऱ्या गोळ्या घेऊ नका, पित्तावर, पित्त प्रकृतीवर काम करायला सुरुवात करा. धन्यवाद.